आमदार श्री राजू ज्ञानू खरे यांच्या भव्य दिव्य सत्कार सोहळ्याला इथं उपस्थित आहोत. सर.
आज सावळेश्वर गावामध्ये हा भला मोठा हार घालून सत्कार होत असताना रात्रीचे अकरा वाजले असताना सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व सावळेश्वर गावातील ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी आज व्यासपीठावर उपस्थित आहेत. नाव न घेता मी अधिक वेळ घालणार घालवणार नाही, कारण रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. आपण सात वाजल्यापासून वाट पाहताय, त्यामुळं प्रत्येकाला घरी जायचं आहे. सर्व वक्त्यांनी आपल्या भाषणामधून मनोगत व्यक्त केलं. या तालुक्याची परिस्थिती, गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये झालेला विकास आणि या गावाबद्दल असणारी तळमळ, पंचायत समितीच्या सभापती समता गावडे, त्यांचे मिस्टर, आणि मग उमेश दादा आपण म्हणाल,
हे घेऊन आलो मी हा. थोडं जरा बरं का फिरवतो जरा.
आपण मतदारसंघामध्ये ज्यावेळी परिवर्तनाचं चक्र घेऊन या निवडणुकीला सामोरं गेलो त्यावेळी आपला अजेंडा एकच होता की हा मोहोळ तालुका दादागिरी, झुंडशाही, तानाशाही आणि दंडेलशाहीच्या विरोधामध्ये आपण जनजागृती केली. मोहोळ मतदारसंघामधील तमाम जनतेने या दडपशाहीला झुगारून, या दादागिरीला झुगारून वीस नोव्हेंबरला मतदान केलं आणि तेवीस नोव्हेंबरला या मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून जाण्याची संधी आपल्या पवित्राच्या एक एक मताने मला दिली. हा चमत्कार या mohol मतदारसंघाने केला. बांधवांनो, आज आम्हाला मला तर अजून चार महिने पूर्ण व्हायचे आहे, परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आवारामध्ये, नगरपालिकेच्या आवारामध्ये ही पिलावळ म्हणते की आमदारांनी काय केलं. माझा हा प्रश्न आहे. अरे चाळीस वर्ष सत्ता तुमच्या घरात होती, तुमचा बाप आमदार होता, तुम्ही स्वतः आमदार होता, तीन वेळा तुमच्या विचाराचा आमदार या मतदारसंघातून निवडून गेला. कोणता विकास तुम्ही केला? चार हजार कोटी रुपये खर्च केले, चार हजार कोटी रुपये विकास निधी आणला. असा डांगोरा पिटवून मताची झोळी घेऊन तुम्ही mohol मतदारसंघामधल्या प्रत्येक माणसाच्या दारात गेल्यानंतर सुद्धा सव्वा लाख मतं देऊन एकतीस हजार मताधिक्याने या राजू खरेचा विजय झाला. याचा अर्थ हे होता की हा मतदारसंघ विकासापासून विकासापासून खूप दूर होता. कसला विकास केला? आणि आता काय आहे तुमच्याकडं? शेतकऱ्याचा कारखाना, शेतकऱ्याचा कारखाना स्वतःच्या मालकीचा केला. हा कसला लोकनेता? एक विधानसभा हातात होती तर मोहोळचं अप्पर कार्यालय तुम्ही नेलं, मोहोळचं सब रजिस्टर कार्यालय तुम्ही नेलं, मोहोळचा बाजार तुम्ही नेला, मोहोळमधला शेतकऱ्याचा कारखाना तुम्ही स्वतःच्या खाजगी नावावर करून घेतला. भीमा तुमच्या हातात दिला, तो भीमाचा पाक भंगार तुम्ही विकून खाल्लं. अरे तुम्ही काय केलं म्हणून तर वीस नोव्हेंबरला मतदान झालं, तुम्हाला तुमची घरची जागा दाखवली. दादा, आपण पोटतिडकीनं बोलला, परंतु मोहोळची जनता एवढी हुशार आहे की यांना आठवड्याचा बाजार दाखवला, यांची सुट्टी करून टाकली दादा. आणि ह्यांना थोडं कुठं पाठवलं?
वाड्यावर. आता राहिलं काय? आमदार संपला, आमदार राजू खरे झाला. मग कार्यकर्ता टिकवण्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, आता गावाचे दौरे चालू केलेले आहेत. दादा, मी ग्रामीण भागामध्ये फिरताना पाहतोय, रस्ते खाल्ले, पाण्याच्या टाक्या खाल्ल्या, पायपा सुद्धा खाल्ल्या. आता परवा कळालं की विहीर सुद्धा सावळेश्वरची खाल्ली. अरे काय ठेवलं काय हे चाळीस वर्षात दादा एवढं खाल्लंय. पण याद राखा, बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक आहे. मी प्रचारात सुद्धा सांगितलं होतं, दादागिरी करणं तुमचं काम नाही, ते आमचं काम आहे. आणि जर दादागिरीची भाषा कराल तर खंडाळ्याचा बोगदा उतरू देणार नाही. ते संपले. पण या गावामध्ये या सत्काराला उत्तर देताना सांगतो, अर्जुन सोडमध्ये काय अवस्था केली त्या शुक्राचार्याची विचारा. असाच प्रताप केला होता, तिथं असाच सत्कार झाला. आणि त्यावेळी सत्काराला उत्तर देताना मी बोललो होतो की झारीतल्या शुक्राचार्या, तुझी गाठ आमदार राजू खरे बरोबर आहे. आणि दादा, एकावन्न लाखाचा बोजा घरावर त्याच्या जमिनीवर चढवला. बापाचा माल म्हणून वाळून येत होता, बुडून येत होता. आता तडीपार बी होईल. आणि दहा वर्षामध्ये ग्रामपंचायत एवढी लुटली दादा की आता फक्त बघा, लवकरच जेलमध्ये जाईल. आणि म्हणून सांगतो, हा म्हणून सांगतो, शिक्षकांना शिक्षकासारखं वागावं, पुढाऱ्यासारखं वागू नका. पुढाऱ्यानं पुढाऱ्यासारखं वागावं, सावकारासारखं वागू नका. आणि जातीवादाचं विष जे तुमच्या रक्तामध्ये आहे, त्या बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेत तयार झालेला मी शिवसैनिक आहे. सर्व धर्म समभाव ही शिकवण आम्हाला बाळासाहेबांनी दिली. आणि म्हणून सावळेश्वर मधल्या तथाकथित पुढाऱ्यांना सांगतो, जेवढं ग्रामपंचायतमध्ये खाल्लंय तेवढं जर नाही वसूल केलं तर गावचा राजू खरे नाही, लक्षात ठेवा. अनगरकरांचा हिसाब केला, आता तुमचा हिसाब आहे. आणि गाठ आमदार राजू खरे बरोबर आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून सावळकरच्या जनतेला विनंती करतो, सावळे अरे बघाल बच्चा काय त्याच्या नेत्याला घरी बसवलं, कुठला बघाल बच्चा?
आणि सावळेश्वर गावातील तेव्हा मी या जनतेला मी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, उद्या आपल्याला ग्रामपंचायतमध्ये परिवर्तन करायचं आहे आणि म्हणून परिवर्तन करत असताना चांगल्या माणसाच्या हातात आपल्याला गाव द्यावं लागेल आणि उद्या तुम्हाला बदल करावा लागेल. आपण बदल कराल मला पूर्ण खात्री आहे. कारण या गावामधून मला दादा तीनशे सव्वीस मताचं लीड मिळालं. ग्रामपंचायत यांच्या ताब्यात, माणसं फोडून सुद्धा गाव आमच्या बरोबर राहिलं. राजू खरे हा आयुष्यात कधी सावळेश्वरकरांचे उपकार विसरणार नाही की तीनशे सव्वीस मताचं लीड मला या सावळेश्वर गावाने दिलं. आणि म्हणून अधिक वेळ न घेता एवढं मात्र नक्की सांगेन की मॅडम, जे जे काम तुम्ही सांगाल ते ते आमदार म्हणून या गावाला विकास निधी देण्याचं काम हा राजू खरे करेल. अरे राजू खरे देणार नाही, राजू खरे घेणार नाही. आजपर्यंत देण्याचं काम केलं म्हणून तर तुम्ही मला विधानसभेत आमदार म्हणून निवडून पाठवलं. आणि ज्याने घेण्याचं काम केलं ते पार्सल इंदापूरला आणि नेता अनगरला बसवला. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की सावळेश्वर गावाच्या विकासासाठी, सावळेश्वर गावाचा चेहरा बदलण्याचं काम येत्या पाच वर्षामध्ये हा राजू खरे करेल. आणि सत्ता मॅडम, जे जे विकासाचं असेल मला सांगा, निधी निधी माझ्याकडे घेऊन जायचा. तुम्ही जेवढा मागाल तेवढा निधी या गावाला दिला जाईल. कारण आज मी आमदार आहे आणि राज्यात सत्ता तिजोरी यांच्याकडे आहे. दाढीवाला माझ्या बरोबर आहे, दाढीवाला बी बरोबर आहे, शिंदेचा माणूस. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. राष्ट्रवादी बरोबर आहे, शिवसेना बरोबर आहे. आता कोण म्हणाले, मला वाटतं हे म्हणाले भाजपचे अध्यक्ष, हा विधानसभेला त्यांनी तिकडचं काम केलं, त्यांनी कबूल केलं. पण ते म्हणाले की आजपासून मी तुमच्या बरोबर आहे. पण तुम्हाला सांगतो, तुम्ही जरी तिकडे काम करत होता तर या मतदारसंघामध्ये उद्धव साहेबांची सेना माझ्या बरोबर होती, शिंदे साहेबांची सेना माझ्या बरोबर होती, अजितदादांची अर्धी राष्ट्रवादी माझ्या बरोबर होती, पवार साहेबांची राष्ट्रवादी तर मी त्यांच्याच पक्षाचा उमेदवार होतो. आणि दादा, कमळाबाईला अडचण होती. कमळाबाई म्हणली, दादा दिवसाने पण रात्री मी तुझ्या बरोबर आहे. आणि कमळाबाई सुद्धा आपल्या बरोबर आली आणि म्हणून मी आमदार झालो. जाता जाता एवढं मात्र नक्की बोलीन, रात्रीची वेळ झालेली आहे, पण ही वेळ हे लिहून ठेवा. ज्यावेळी पुन्हा मी येईन मॅडम, त्यावेळी इथल्या विकास कामाचे नारळ फोडण्यासाठी मी येईल. तुम्ही काम सांगा. सावळेश्वरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हा आमदार राजू खरे केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, अशा पद्धतीची ग्वाही या सत्काराच्या निमित्तानं देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.